नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यातील पिंपरीत 1407 ग्रामपंचायतींमध्ये आपले सरकार सेवा केंद्र गेल्या 6 महिन्यांपासून ठप्प आहेत. महा ऑनलाईन ID न मिळाल्याने दाखले आणि प्रमाणपत्र देण्याचं काम थांबलंय. यामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले मिळत नसून 900हून अधिक संगणक परिचालकांचं मानधन देखील थकलं आहे. प्रशासनाकडून आश्वासनं मिळत असली तरी या समस्येवर अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाहीये. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या पुढाकाराने शहरातील वाहतूक शिस्त सुधारण्यासाठी मोबाईल ॲप आणि एआय कॅमेरे वापरण्याचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. तर फर्ग्युसन कॉलेज रोडवर सुरू झालेल्या या प्रायोगिक प्रकल्पामुळे वाहतूक कोंडी सुटून शिस्त लागण्यात लक्षणीय सुधारणा देखील झाली आहे. तर हा प्रकल्प यशस्वी झाल्यास एआय कॅमेरे सर्व गस्ती वाहनांवर बसवून संपूर्ण शहरभर मोहीम राबवली जाणार आहे. पुणे शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी पुणे महानगरपालिकेने एक अनोखा उपाय शोधलाय. PMC road मित्र नावाचं एक नवीन मोबाईल ॲप सुरू करण्यात आलं असून त्याद्वारे नागरिक आता थेट प्रशासनाकडे खड्ड्यांची तक्रार करू शकणार आहेत. विशेष म्हणजे तक्रार नोंदवल्यानंतर 72 तासाच्या आत खड्डा बुजवला जाईल अशी ग्वाही यावेळी पुणे महानगरपालिकेकडून देण्यात येते आहे. चाकण MIDC परिसरातील खराब रस्त्यांमुळे ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटून आज सकाळी भीषण अपघात झालाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक उलटल्यामुळे गाडीचं आणि ट्रकमधील मालकाचंही मोठं नुकसान झालंय. अपघातामुळे HP चौक ते इंडस्ट्रियल एरियाकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. मात्र पोलिसांनी लोकांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलाय. प्रवाशांकडून तिकिटाचे पैसे घेऊनही त्यांना तिकीट न देणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांविरोधात महामंडळाने कठोर पावलं उचलली असून दोषी आढळणाऱ्या वाहकांवर आता थेट निलंबनाची कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आलाय. काही वाहक तिकिटाऐवजी पैसे खिशात घालणे, जास्तीचे पैसे बाळगणे किंवा जुनं तिकीट देणे असे प्रकार करत असल्याचं निदर्शनास आल्याने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. पुणे शहरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि रस्त्यावरील उघड्यावरच्या पदार्थांमुळे पुणेकरांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. गेल्या 6 महिन्यांमध्ये तब्बल 1,500हून अधिक नागरिकांना अन्नातून विषबाधा झाल्यामुळे रुग्णालयात त्यांना दाखल करावं लागलं. तर या गंभीर परिस्थितीकडे अन्न व औषध प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत असून सणांच्या पार्श्वभूमीवर तपासणी मोहीम केवळ नावापुरती न करता FDAने तातडीने कठोर पावलं उचलण्याची मागणी यावेळी नागरिकांकडून होतीये.
श्रावण महिन्यापासून साखरेच्या दरात सातत्याने वाढ होत असल्यामुळे पुणेकरांच्या खिशाला फटका बसतोय. गणेशोत्सव, दिवाळीसारख्या सणांमध्ये गोड पदार्थांची मागणी वाढते. मात्र साखरेच्या वाढत्या किमतींमुळे हे पदार्थ आणखी महाग होण्याची शक्यता असते. सध्या किरकोळ बाजारात साखरेचा दर हा 45 रुपये प्रति किलो असून सरकारने मासिक विक्री कोटा कमी केल्यामुळे साखरेचा पुरवठा घटल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. पिंपरी चिंचवडमधील किवळे येथे स्मशानभूमीच्या दुरवस्थेमुळे फुले शाहू आंबेडकर विचार मंचाने प्रशासनाचा निषेध करत अनोखं श्राद्ध आंदोलन केलंय. अंत्यविधीसाठी अपुऱ्या सुविधा, अस्वच्छता आणि शौचालयांच्या दुरवस्थेमुळे नागरिक संतप्त झालेत. प्रशासनानं कामं सुरू करून देखील लेखी आश्वासनं दिली असली तरी ते पूर्ण न झाल्यास पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांकडून देण्यात आलाय. पुण्यात झालेल्या एव्हिसेम 25 परिसंवादात भारतीय वायुसेनेने एव्हिओनिक्समध्ये आत्मनिर्भरता साधण्याचा निर्धार केलाय. परदेशी उपकरणांवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी स्थानिकीकरण आणि रिव्हर्स इंजिनिअरिंगवरून भर दिला जाणार असून यासाठी उद्योग क्षेत्रासोबत सहकार्य वाढवण्याचं आश्वासन देण्यात आलंय. पुणे पोलिसांनी शहरातील वाढत्या जुगार आणि मटका अड्ड्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पद्मावती, बोपोडी, लोणी काळभोर आणि वारजे येथील अड्ड्यांवर छापे टाकण्यात आले. तर पद्मावती येथील छाप्यात भाजपचे पर्वती विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस औदुंबर कांबळे यांच्यासह 6 जणांना 2,20,000 रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.